रील स्टार बनून प्रसिद्ध होण्याच्या नादात एका एकोणीस वर्षीय तरुणीने थेट चोरीचा मार्ग निवडलाय. रील्ससाठी कॅमेरा, महागडा मोबाईल आणि इतर साहित्य घेण्यासाठी या एकोणीस वर्षीय तरुणीने तिच्या मैत्रिणीच्या घरातील डल्ला मारलाय. जवळपास एकवीस लाखांचे दागिने तिने लंपास केले. अखेर पोलिसांनी चोरी प्रकरणी तरुणीला अटक केली असून तिच्यासह अन्य तीन जणांना गजाआड केलंय. समीक्षा गवई असं अटक केलेल्या तरुणीचे नाव आहे. वैभव गोपनारायण, ऋतिक शृंगारे, समीर तेलगडे असे तिच्या इतर अन्य साथीदारांची नावे आहे. रील स्टार बनून प्रसिद्ध होण्याच्या नादात एका एकोणीस वर्षीय तरुणीने थेट चोरीचा मार्ग निवडलाय. रील्ससाठी कॅमेरा, महागडा मोबाईल आणि इतर साहित्य घेण्यासाठी या एकोणीस वर्षीय तरुणीने तिच्या मैत्रिणीच्या घरातील टल्ला मारलाय. जवळपास एकवीस लाखांची दागिने तिने लंपास केले. अखेर पोलिसांनी चोरी प्रकरणी तरुणीला अटक केली असून तिच्यासह अन्य तीन जणांना गजाआड केलंय. समीक्षा गवई असं अटक केलेल्या तरुणीचं नाव आहे. वैभव गोपनारायण, ऋतिक शृंगारे, समीर तेलखडे असे तिच्या इतर अन्य साथीदारांची नावे आहे. अकोल्यातील जुने शहर पोलीस स्टेशन हद्दीतल्या सागर कॉलनी भागात राहणारी फिर्यादी नेहा सावदेकर आणि तिच्याच घरा शेजारची राहणारी रील स्टार होण्याच्या नादात होणारी चोरडी समीक्षा गवई. समीक्षा आणि फिर्यादी हे दोघे एकमेकांना चांगल्याने ओळखतात. या तरुणीने फिर्यादी नेहाला रील बनवण्यासाठी घरी बोलावलं. त्यानंतर काहीतरी कामानिमित्त घराबाहेर पडली आणि नेहाला आपल्या घरात गुंतवून बसून ठेवलं. तितक्यातच समीक्षा हिने नेहाच्या घरात प्रवेश केला आणि दागदागिने लंपास केले, ज्यामध्ये सोन्याचे नेकलेस वजन बावन्न ग्राम, सोन्याचे दोन मोठे नेकलेस वजन चाळीस ग्राम, सोन्याचे चेन व लॉकेट बारा ग्राम, सोन्याचे तीन अंगठ्या वजन पंधरा ग्राम, सोन्याचे दोन पोत वजन वीस ग्राम, ब्रॅसलेट मणिगहू तीन ग्राम, लहान नेकलेस वजन अठरा ग्राम आणि रोख रक्कम नव्वद हजार असा मुद्देमाल चोरी केलाय. पोलिसांच्या तपासादरम्यान समीक्षा गवईच्या हिने प्रियकर ऋतिक शृंगारेच्या मदतीने हे सर्व चोरीचा प्रकार उघडून आणल्याचा समोर आलाय. आज पोलिसांनी तिला ताब्यात घेतलं असून तिच्याकडून एकशे अडोतीस ग्राम सोनं, त्यांची किंमत एकवीस लाख इतकी आहे, तर पन्नास हजार रुपये रोख जप्त केलाय.
तुम्ही आता आतमध्ये घेऊन चालले त्यांना?
गाडी
आतमध्ये?
नाही, आता झालं.
अच्छा, गाडीत घेऊन चालले का? ओके.
मुद्देमाल चोरीची कशी घटना झाली आहे?
हा, बरोबर आहे. जुने शहर अंतर्गत सागर कॉलनीमधील फिर्यादी नेहा सावदेकर यांना त्यांची मैत्रीण हिने इंस्टाग्रामवरील रील रील बनवत असताना त्यामध्ये गुंतवून त्याच तिच्या मैत्रिणीच्या घरी चोरी करून संपूर्ण मुद्देमाल तिच्याच जुन्या मित्रांकडे सुपूर्द केल्याची घटना पोस्ट दोनशे जुने शहर येथे घडली. हा संपूर्ण गुन्हा दाखल करून त्याचा तपास करण्यात आला आणि तपासामध्ये असे निष्पन्न झाले की फिर्यादी यांना रील गुंतवण्या रील बनवण्यामध्ये गुंतवून तिच्याच मैत्रिणी तिच्या घरी चोरी करून संपूर्ण मुद्देमाल जुन्या मित्राकडे सुपूर्द केला. पोलीस स्टेशन जुने शहर येथील अधिकारी अंमलदारांनी संबंधित गुन्ह्यामध्ये एकूण चार आरोपी, फिर्यादीची मैत्रीण, त्याचप्रमाणे तिचे जुने मित्र यांना ताब्यात घेऊन संपूर्ण जवळपास दीडशे ग्रॅमच्या जवळपास सोन्याचे दागिने आणि नव्वद हजार रुपये कॅश असा एकूण एकवीस लाख पन्नास हजार रुपयाचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आलेला. पुढील तपास सुरू आहे.